स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. मुलांच्या टिफिनला काय बरे द्यावे हा सगळ्यात मोठा पडलेला सर्व आयांना प्रश्न असतो. तर असाच आज आपण एक मेनू केलेला आहे. अगदी दहा मिनिटात हा मेनू तयार होतो आणि मुलांचा तर अतिशय फेवरेट असणार आहे हे मी खात्रीने सांगते. लहानांपासून तर मोठ्यांपासून सर्वांना ही डिश आवडणार आहे. आणि एका वेळेला तुम्ही तीन तीन हे धिरडे आहेत किंवा थालीपीठ म्हणा तुम्ही किंवा पोटॅटो पॅनकेक म्हणा असे झटपट तयार करू शकता. त्यासाठी मी इथे दोन मिडियम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेले आहेत, काळे पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता ते आपण मोठ्या किसणीने आहेत ते किसून घेऊ. तुमच्याकडे जी पण किसणी असेल, छोटी असू द्या किंवा मोठी असू द्या, त्या किसणीने आपल्याला या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत. आणि आता लक्षात घ्या, या बटाटा म्हटलं की त्यामध्ये स्टार्च हे असतोच, तर मी इथे स्टार्च न काढता म्हणजे आता किसलेला बटाटा मी न धुता वापर करणार आहे. कोणाला जर धुवायचा असेल तर तुम्ही तो स्वच्छ दोन पाण्याने धुवून पिळून आहे अशी पुढची प्रोसेस तुम्ही करायची आहे. बटाटे आपले किसून झालेले आहेत आणि आता पुढची प्रोसेस आहे ती आपल्याला झटपट करायची आहे, कारण किस आपला काळा पडू शकतो. त्यामुळे लगेच मी यामध्ये पहा एक पाऊण वाटी मी गव्हाचे पीठ घातलेले आहे आणि इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. जाड बारीक कुठलाही असू द्या तुमच्याकडे तो तुम्ही घालू शकता. आणि लक्षात घ्या, आपल्याला इथे पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. तर लगेच आता आपण त्यामध्ये चाट मसाला आणि थोडेसे आपण जिरे घातलेले आहेत, चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि मी इथे मिरचीचा ठेचा घातलेला आहे, अगदी दोन तीन मिरच्या आहेत त्या ठेचून घातलेल्या आहेत. लहान मुले जर खात नसतील तर तुम्ही स्किप करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचे प्रमाण कमी अधिक करा. आणि इथे मी दोन मिडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि अशी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये आणखी काही मसाले घालायचे असतील तरी तुम्ही घालू शकता. तर मी इथे थोडेसे पांढरे तीळ घातलेले आहेत आणि या पद्धतीने पहा मळून घ्यायचं आहे. मी कुठेही व्हिडिओ स्किप केलेला नाही आणि तुमच्यासमोर मी हे पाण्याचा वापर न करता हे मिश्रण आहे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या हाताने आपल्याला सर्व मिश्रण हे मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही हे जेव्हा थालीपीठ कराल तेव्हा तुमच्याच लक्षात येईल कुठेही आपल्याला एक ठिपकाही पाण्याची आवश्यकता पडणार नाही, इतकं हे पीठ पटकन आपलं मळून होतं. आणि बटाट्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे इतका ते फ्लफी असल्यासारखं पीठ तयार होते आणि मस्त असं खुसखुशीत आपलं थालीपीठ तयार होणार आहे. आणि तुम्हाला जर खूपच पातळ वाटलं, पातळ असू द्या किंवा घट्ट असलं तरी तुमचे थालीपीठ हे बिघडणार नाहीत. आणि पहा या पद्धतीने मस्त असा गोळा तयार झालेला आहे. भिजवण्याची किंवा त्याला पाच दहा मिनिटाची रेस्ट देण्याची गरज नाही.
लगेच आपण आता एक तवा घेऊन त्यावर तुम्ही तूप लावा, बटर लावा, तेल लावा, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही लावू शकता. मी आता हे तुपामध्ये हे थालीपीठ बनवत आहे. तर या पद्धतीने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि मी आता सुरुवातीला एक करून दाखवते आणि तुमच्या लक्षात येईल अजिबात कुठं आपल्या हाताला पीठ चिटकत नाही ना तव्याला चिटकत नाही, थापताना आपल्या बोटांना चिटकत नाही. तुम्हाला जी पण थालीपीठाची साईज आवडते त्या पद्धतीने तुम्ही पिठाचा गोळा घेऊन याप्रमाणे तुम्ही थापून घ्यायचं आहे. आणि थालीपीठ छान दिसावं म्हणून मी थोडे चिली फ्लेक्स वरून टाकलेले आहेत. आणि पहा एक दोन ते तीन मिनिटांनी मीडियम फ्लेमवर आपल्याला लगेच हे थालीपीठ आहे ते परतून घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने तुम्ही जे पण तूप, बटर, तेल लावून चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता खमंग भाजलेलं थालीपीठ हे एका चाळणीमध्ये काढून ठेवायचं, कारण गरम असल्यामुळे त्याला मॉइश्चर येते. तर आता याच पद्धतीने आपण झटपट आपण पुढचे थालीपीठ आहेत ते करून घेऊ. एका वेळेला आपण दोन ते तीन करू शकतो, कारण आता पहा मी यावरती मी तीन थालीपीठ लावून घेत आहे, कारण यामुळे काय होणार आहे, आपली एकतर वेळेची बचत होणार आहे, गॅस वाचणार आहे आणि या ट्रिकमुळे आणखी एक फायदा होणार आहे. एका वेळेस जर दोन लोक नाश्ता करत असतील तर ते आरामात फार वाट न पाहता नाश्ता खाऊ शकतात, आपली धावपळ उडत नाही. आणि एका वेळेस असे तीन थालीपीठ केले तर मुलाचा टिफिन हा अगदी पाच ते सात मिनिटात तयार होतो आणि आपले आठ ते नऊ थालीपीठ तयार होतात. आणि या पद्धतीने पटपट मी हे थालीपीठ करून घेतलेले आहेत आणि सर्व थालीपीठ हे चाळणीमध्येच काढून घ्यायचे आहेत. आणि पहा खरपूस खमंग भाजले की अतिशय सुंदर दिसतात आणि बटाट्यामुळे ते इतके क्रिस्पी होतात, तुम्हाला खातानी किंवा करतानीच लक्षात येणार आहेत ह्या सर्व गोष्टी. आणि या मिश्रणापासून आपले आठ ते नऊ थालीपीठ तयार होतात. हे थालीपीठ सॉस किंवा दही किंवा आपली पुदिन्याची चटणी यासोबत अप्रतिम लागतात. तर आहे ना कमाल रेसिपी, तुम्ही नक्की मुलांच्या टिफिनला द्या किंवा नाश्त्याला द्या. पहा मुलं वारंवार हा नाश्ता तुम्हाला मागणार आहेत हे मी खात्रीने सांगते. तर चला पटकन लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.